हॅलो, नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूप छान अशी बाहीची डिझाईन दाखवणार आहे. तर बघा, बाही मी अस्तरवरती कट करून घेतलेली आहे, त्याचबरोबर मेन कपडा पण कट केलेला आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं, ब्लाऊज पीसचा जो सरळ भाग आहे त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि खाली बॉटम लाईनला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. आता ही बाहीची डिझाईन तुम्ही कितीही उंचीच्या बाहीसाठी करू शकता. जसं की मी आता साडेदहा इंच उंचीची बाही कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी ही डिझाईन बनवते. खूप सोपी आहे, खूप सुंदर दिसते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजसाठी लाँग स्लीव्जवरती किंवा शॉर्ट स्लीव्जवरती सुद्धा त्याची साईज छोटी मोठी करून तुम्ही ही बाहीची डिझाईन बनवू शकता. बघा, मी इकडे अस्तर करून एक शिलाई देऊन घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर नॉर्मल बाहीच बनवून घ्यायची, जी आपण प्रत्येक ब्लाऊजसाठी बनवतो अस्तरची पलटी करून. अतिशय सोपी आहे, पाच दहा मिनटं जास्त वेळ लागतो, पण बाही डिझाईन खूप सुंदर दिसते ही. या बाहीसाठी तुम्ही एक्स्ट्रा पन्नास ते साठ रुपये चार्ज पे करू शकता कस्टमरकडून, तर नक्की ट्राय करा. आणि खूप जास्त फॅशन पण आहे या बाही डिझाईनची. चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं याची सोपी पद्धत काय आहे ते. सगळीकडे शिलाई करायची आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी सगळा साईडने कपडा याचा कट करून घेते. कोणत्याही साईजसाठी, कितीही उंचीसाठी ही बाही डिझाईन तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपले ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा आणि तिथे तुम्हाला सगळे डिटेल्स भेटतील. तर बघा, बाहीचं जे एक्स्ट्रा कपडा होता तो मी कट करून घेतलेला आहे. आता बाही व्यवस्थितरित्या आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे सरळ बाजूकडून आणि याला सेंटर लाईन मार्क करायची आहे. सेंटर लाईन अगदी मधोमधच आली पाहिजे अशा पद्धतीने, कारण डिझाईन आहे ती आपली मधोमध यायला हवी आहे. तिरकी वगैरे झाली तर मग पूर्ण बाहीची जी डिझाईन आहे ती बिघडेल. इथे पेपर कॅनव्हास घेतलेला आहे, फोल्ड करून घ्यायचा आहे हा पेपर. आणि बघा, ही किती पण उंचीची बाही तुम्ही डिझाईन तुम्ही बनवू शकता. अगोदर वरती काय करते मी, एक दीड दीड इंच वरती दोन मार्किंग केले, म्हणजे दीड इंच रुंदी ठेवलेली आहे फोल्ड बाजूकडून दीड इंचावरती, आणि ते सरळ लाईन मार्क करून वरती एक इंच मार्जिन सोडलेला आहे. मार्जिन सोडून सहा इंचाचा बॉक्स घेतलेला आहे दीड इंच रुंदीचा, आणि या बॉक्समध्ये दीड इंचाचे आपल्याला चार बॉक्स करायचे आहेत. बघा, सहा इंच पूर्ण उंची होती, त्याचे मी चार बॉक्स केले दीड इंच उंचीचे. तर या चार बॉक्समध्येच आपण ही डिझाईन करणार आहे आणि चार इंच चार जे बॉक्स आहे त्याच्या बाजूकडे दोन्हीकडे मी एक एक इंच मार्जिन सोडलेले. आता याच्यामध्ये ह्या बॉक्समध्ये काय करायचं आपल्याला कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. एक आपण हाताने असं देऊ शकतो, पण दुसरा सेम यावा असं जर वाटत असेल तर याला मधोमध घडी घाला आणि ते पुसट जे मार्किंग दिसते ना त्याच्यावरून हे डार्क करा. बघा, मार्किंग जर दिसावं असं वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पेन व्यवस्थित वापरा, म्हणजे जेल पेन, स्केच पेन असा, म्हणजे ते मार्किंग आहे ते दुसऱ्या बाजूकडे दिसून येतं. आता बघा, मार्किंग आपलं दोन्हीचंच पण सेम झालेलं आहे. आता बाहेरून आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचा आहे हा पेपर, तर मी बाहेरच्या बाजूकडून हे मार्किंग करून घेते.
बाहेरच्या बाजूकडून आता याला कट करून घ्यायचा आहे. अतिशय सोपी डिझाईन आहे, तुम्ही नवीन असाल ना तरी पण ही डिझाईन बनवू शकाल, एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेलं आहे. पेपर उलटा करायचा, मार्किंग डार्क करून घ्यायचा आहे. बघा ते पुसट दिसते, कपड्यावर ठेवू नका, कपड्यावर ठेवाल तर दिसणार नाही, मशीनवरती ठेवा म्हणजे पाटावरती, जेणेकरून ते मार्किंग तुम्हाला दिसेल. आता हे मार्किंग अखंड झालेलं आहे, सेंटर लाईन मार्क करून घ्यायची आहे याची देखील आपल्याला. आता याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आपण याला विदाऊट अस्तरचं सुद्धा बनवू शकलो असतो, पण मी तुम्हाला छान अस्तरवरती कशा पद्धतीने बनवायचं हे दाखवते. आता काय करायचं, याला सेंटरला एक मी शिलाई करून घेतलेली आहे अस्तरवरती ठेवून, जेणेकरून जो पेपर आहे तो इकडे तिकडे होणार नाही. आणि बघा इथे मी साईडने जेवढा फोल्ड करायला अस्तर पाहिजे तेवढा ठेवून बाकीचा मी कट करून घेते. कट द्यायचे आहेत, कट दिल्यानंतर फोल्ड करायचं आहे अस्तर. इथे मी कट दिले, आता हे फोल्ड करून घेते याच्यावरती. मी तुम्हाला एक बाही दाखवते, तुम्ही याच पद्धतीने दुसरी पण बनवायची आहे. दोन्हीचे जे शेप आहेत ते सेम आले पाहिजे. तुम्ही एकत्र पण दोन्ही कटिंग करू शकता दोन्हीसाठी, किंवा सिंगल सिंगल कटिंग केलं तरीही चालेल. बघा मी जो आकार आहे तो आतून कट केलेला नाही, जे मार्किंग आहे त्या मार्किंगवरून आपण शिलाई करणार आहे आणि परफेक्ट ती डिझाईन बनवणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पण डिझाईन बनवल्या कुठल्या पण तर खूप छान होतील, त्याची साईज कमी जास्त होणार नाही. बॉटमपासून वरती मी अडीच इंच मार्किंग करते. बघा मला एवढा अंतर सोडायचा आहे आणि इथून वरती मला ही डिझाईन अशी बसवायची आहे. तर मी सेट करून घेतली, बरोबर सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच पण केलेली आहे. आता जे आपण मार्किंग केलेलं आहे ना त्या मार्किंगवरती आपण शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा बरोबर त्या मार्किंगवरून करायची आणि जे मध्ये जॉईंट झालेला आहे ना तिथे थोडासा म्हणजे एका शिलाईचा गॅप सोडायचा आहे, ते आपल्याला जॉईंट करायचं नाही, हे देखील तेवढंच लक्षात ठेवा. बघा अगदी शिलाई तुम्ही एकावर एक घेऊ नका, मधला जो जॉईंट आहे त्याच्यावरती थोडंसं अंतर सोडून घ्या, म्हणजे मधून आपल्याला ते कट करता येईल. इथे थोडंसं लक्षपूर्वक बघा मी कशा पद्धतीने करते. आता मधून मी याला अगोदर कट करून घेते, म्हणजे याचे दोन भाग झाले, कारण मध्ये त्याला मणी लावून आपल्याला फिट करायचं आहे. तर आतला भाग सगळा कट करायचा आहे. कट करताना थोडंसं मार्जिन ठेवून कटिंग करायचं, अगदी शिलाईच्या बरोबर कट करायचं नाही, व्यवस्थित कटिंग करा, शिलाई कट नाही झाली पाहिजे कटिंग करताना. मी अशा पद्धतीने इकडे कट देऊन घेत आहे. बघा जे कॉर्नर आहेत ना त्या कॉर्नरमध्ये प्रॉपर कट द्यायचा आहे, अगदी त्या शिलाईच्या पर्यंत द्यायचा आहे, पण शिलाई कट नाही झाली पाहिजे. प्रॉपर कट दिला ना कॉर्नरमध्ये तर ते व्यवस्थित सरळ होतात, पूर्ण त्याची डिझाईन अगदी परफेक्ट दिसते. त्यामुळे कॉर्नरला कट व्यवस्थित द्या. आणि मग अशा पद्धतीने आतमध्ये हा पेपर फोल्ड करून वरून छान हाताने त्याच्यावर फिश फिनिशिंग करून घ्या. तर इथे मी सगळं हे आतमध्ये फोल्ड करून घेते आणि छान असं फिनिशिंग करते. बघा आता आकार हा अगदी परफेक्ट जसाच्या तसा आलेला आहे, जसा मार्क केलेला होता ना तसाच बनलेला आहे. आता वरून याला मी दाब शिलाई देऊन घेते. या डिझाईनवरती तुम्ही साईडने लेस पण लावू शकता, प्लेनही ठेवू शकता. तर यांना काय करायचं आहे, प्लेन ठेवायचं आहे साईडने, खाली बॉटमला लेस लावायची आहे आणि मधला जो भाग भाग आहे ना त्याच्यावरती मणी लावायचे आहेत, म्हणजे मणी लावून ते फिट करायचे. तर तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकता. मध्ये एखादं छान असं मोठंसं बटन पण लावू शकता कॉन्ट्रास्ट कलरमध्ये, ते पण छान दिसेल. किंवा जे गोल्डन मणी मी लावून दाखवणार आहे तेही लावू शकता. सगळ्यात अगोदर इथे मी बॉटमवरती लेस लावून घेते. लेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलीही लावू शकता. तुम्ही प्लेन जरी ठेवलं ना तरी पण ही डिझाईन छान दिसते. तर इथे बघा डबल शिलाई करून घेतलेली आहे लेसवरती मी. एक्स्ट्रा दोरे वगैरे काय असतील तर ते लगेच कट करून काढायचे आहेत. आता हे गोल्डन मणी घेतलेत. आता याची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी मोठी घेऊ शकता, जास्त ही मोठी पण नाही आहे, छोटी पण नाही आहे. इथे मी सुई दोऱ्याच्या साहाय्याने फिट करते. दोरा तुम्हाला चार पदरी घ्यायचा आहे, फोर फोल्ड दोरा घ्यायचा आहे आपल्याला इथे, कारण कसं आहे बाहीचं जर फिटिंग केलं तर मधून ते तुटू शकतो आणि तो गॅप ओपन होऊ शकतो. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. कस्टमरचे ब्लाऊज असतात, जास्त आपल्याला रिस्क नको म्हणून दोरा चांगला फिट्ट करून घ्यायचा आहे इथे. आणि इथे बघा इथे मी तीन चार गाठी देऊन याला फिट करते, एकाच गाठीमध्ये ठेवलेलं नाही. आणि दोरा पण चार पदरी आहे याचा, व्यवस्थितरित्या इथे मी याला जॉईंट करून घेते. तुम्ही वरून एखादा मोठा पॅच वगैरे लावायचा असेल तुम्हाला शोसाठी तर तुम्ही तो पण लावू शकता मध्ये फिट करून त्याला, किंवा असे मणी लावू शकता. त्यांना नाजूक डिझाईन पाहिजे होती तर इथे दोन्ही कॉर्नरला आणखीन एक एक मणी मी हा लावून घेत आहे. बघा ही बाही तयार झाल्यानंतर घातल्यानंतर याचा लुक खूप छान येतो. कुठल्याही साईजसाठी तुम्ही ही बाही बनवू शकता. तुम्हाला बाहीची आजची डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि ज्यांना कोणाला आपले ब्लाऊजचे पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, कमेंटमध्ये करू नका कारण तिथे सांगता येत नाही. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.